कराडच्या कृष्णा पुलावरून उडी मारत गोळेश्वर येथील महिलेने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र पुलावरून ट्रक घेऊन जाणाऱ्या ट्रक चालक शुभम अशोक चव्हाण याने जीवाची पर्वा न करता नदीत उडी मारत महिलेचा जीव वाचवला. गोळेश्वर येथील महिला असून तिच्यावर कराड उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.